निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. निलमताई खताळ यांनी केलं जिल्हा परिषद साकूर शाळेत विद्यार्थ्यांचं स्वागत व शालेय साहित्याचं वाटप. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग यांच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या उपक्रमाअंतर्गत संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या सुवेद्य पत्नी सौ निलमताई खताळ यांनी आज साकूर येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेस भेट देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. यावेळी शाळेचा आज पहिला दिवस असल्यानं विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, शालेय गणवेश देऊन त्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. तसेच या निमित्तानं आमदार अमोल खताळ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांनी शुभेच्छारूपी दिलेल्या शालेय साहित्याचं वाटप गरजू विद्यार्थ्यांना निलमताई खताळ पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नीलम खताळ पाटील यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. नवीन शैक्षणिक वर्षासाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमधून चांगले शिक्षण मुलांना मिळत असून यापुढे देखील आमदार अमोल खताळ पाटील व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळांना लागणाऱ्या मूलभूत सुविधा कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी निलमताई यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी जिल्हा नियोजन निधीतून शाळेला दिलेल्या डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्डची देखील यावेळी पाहणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं.
आणि प्रमुख पाहुणे तर असं काही नाही, पण आज जे काही मुलांसोबत माझं इतकं छान स्वागत केलं त्याबद्दल तुमचं सर्व शिक्षक टीम त्यांचा आभार मानते. आणि जे काही मुलं खरंच हे जसं की यांनी सांगितलं की प्रत्येक जण तू जसे मराठी शाळेत, मी मराठी शाळेत, तर हे आपले जे काही I S I P S अधिकारी होतात, जे U P S C M P S सीला बसायची ज्यांची कॅपॅसिटी आहे, खरं तर हे सगळे मुलं झेडपीच्या आणि मराठी शाळेतच शिकलेले असतात. कारण की इंग्लिश मिडियमला शिकणाऱ्या मुलांचा कल डायरेक्ट इंजिनिअरिंगकडे जातो, ते बाकीच्या स्पर्धा परीक्षांकडे लक्ष देत नाही. जेव्हा इंजिनिअरिंग करून थकतात आणि कुठं नोकरी नाही, मग ते इंजिनिअरिंग सोडतात, मग इतर वेळेस स्पर्धा परीक्षांमध्ये जाऊन मग पेपर वगैरे देतात आणि मग त्यातले क्वचित सुटतात. पण खरंच एक खूप छान वाटतं. आणि जे काही गेटमध्ये एंट्री करताना एंट्री करतानाच मुलांना म्हटलं, अरे हे तर बोलले आपल्याला झेडपीच्या शाळेत जायचे ना, आपण तर इंग्लिश मिडियम दिसणाऱ्या शाळेत जातोय. खूप छान वाटलं.
म्हणजे जे म्हण आहे ना, दिसतं तसं नसतं. खरंच असं वाटलं की जिल्हा परिषद मी आतापर्यंत जेवढ्या शाळा बघितल्या त्याच्यात तुमची शाळा मला मनापासून खूप आवडली आणि जो काही बदल घडून आलाय यात खरं तर खरी सा हे सगळं शिक्षकांचं टीमवर्क असतं. जेव्हा आपण तिथे सेवेत असतो त्या टीमवर्कमध्ये जेव्हा सगळे सोबत मिळून जे काम करतात आणि त्याच्यातून जे काही उदाहरण पाहायला भेटतं ह्या शाळेबद्दल बघितले, अजून तर पूर्ण काय म्हणता ना, मा माणसाची आणि माणसाच्या घराची परीक्षा ही माणसाच्या अंगणातून दिसते. हे तुमच्या अंगणात आल्यानंतरच म्हणजे मी आज शाळा जरी बघितली नाही तरी मी माझं अंतर्मन अजूनही मला सांगते की तुम्ही पुढच्या, मी नीलम तू पुढच्या वर्गात गेल्यावर वर्ग बघितल्यावर तुला वर्गात काय चित्र दिसणार आहे हे मला इथून दिसतंय. खरंच खूप छान. आणि तुम्ही जे मुलंच घडवायचं काम करताय, मुलं तर घडतातच, मुलं हे काय म्हणतात जन्मताच हुशार असतात, पण त्यांना जसं कुंभाराला तो आकार देतो त्याप्रमाणे शिक्षकाचं काम असतं. त्या मुलाला ज्या मुलाला कशात ज्ञान आहे, कसं योग्य आहे ते शिक्षकाचं काम आहे. पण त्याच्याबरोबर तुम्ही जे त्यांच्याबरोबर त्यांचे पालकही घडवताय, ते घडल्यामुळं आज मुलं इथे आहेत, तुमची पटसंख्या वाढते आणि जो काही इंग्लिश मिडियमकडे जाण्याचा कल आहे तो हळूहळू अक्षरशः खरंच अभिमानाने सांगावं वाटतं की खेडोगावात हा कल पूर्ण कमी झालेला आहे. की जे पहिले खेडेगावातले सुद्धा त्यांचं काय राहायचं की चला गाडी येते इथपर्यंत इंग्लिश मिडियमची आपले मुलं टाकायचे, पण जेव्हा त्यांना रिझल्ट कळतो, कम्पेअर करतात, जेव्हा चार बायका बसतात की माझा मुलगा इंग्लिश मिडियमला मग माझा झेडपीला, हे कम्पॅरेटिव्ह कुठेतरी त्यांचं बोलणं चालतं, त्याच्यातून त्यांना जाणीव होती. आता खरंच ते फक्त शहरात ते वातावरण राहिलंय की इंग्लिश मिडियमला मुलं टाकतायत, पण आता प्रत्येक खेडेगावात हे सगळे मुलं आता झेडपीला टाकतायत. आणि मुलांचं खूप छान, इंग्लिश मिडियमच्या मुलांना खरंच मी माझ्या स्वतःच्या मुलांवरून बघते, बोलण्यात फार अडखळतात, त्यांना मराठी बोलायला अडचण येते, पण जे काही तुमचे मुलं वक्तृत्व स्पर्धेमध्ये तुम्ही त्यांची तयारी करून घेता आणि जेव्हा ते वक्तृत्व बोलताना अक्षरशः अंगाला काटे येतात, इतकं छान मुलांचं वक्तृत्व आणि खूप छान मुलं घडवतात. आणि त्याच्याही पलीकडे शाळा घडवणं किंवा एक शिक्षक त्यांना सहकार्य जे आपल्या सर्व ग्रामपंचायतीचं जे काही पालकांचं आहे, त्याचबरोबर तुम्ही भाऊंकडे जी मागणी केली आहे नक्कीच ती मागणी पण आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आणि पुढील सर्व जे काही तुमचे उपक्रम, असं नाही की मॅडम आज आल्या आज भेट दिली, आज पहिला दिवस म्हणून आम्ही कायमच तुमच्या सोबत असणार आहे. तुम्हाला वेळोवेळी कधीही कसली काही गरज लागली, वैयक्तिक शिक्षकांना, पालकांना, पालक मुलांना, मुलांसाठी पालक करतील, आमच्याकडे यावं, आमचं नेहमी सहकार्य राहील आणि तुम्हाला पुढे जे काही शाळेसाठी सहकार्य पाहिजे ते आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ आणि त्यांच्याबरोबर विशेष सहकार्य माझंही राहील आणि.
यावेळी त्यांच्यासोबत भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राज्य कार्यकारिणी सदस्य रौफभाई शेख, भाजपा तालुकाध्यक्ष गुलाबराव भोसले, मच्छिंद्र खेमनर, भीमराज जाधव, विकास पवार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शालेय प्रशासनाच्या वतीनं मुख्याध्यापिका शाहिदा शेख यांनी निलमताई खताळ यांचा सत्कार केला. यावेळी पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी कल्याण राऊत, केंद्रप्रमुख Bhosale sir, Santosh Zaware sir, Santosh Jadhav sir, Vikas Misal sir, Hase madam, Kondar madam, Gosavi madam इत्यादी शिक्षक वृंद व पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.